नमस्कार, तर आज आपण मस्त असा कॉर्न आलू मटार पराठा बनवणार आहोत. तुमचेही मुले जर कॉर्न किंवा मटार बटाटा खात नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून द्या. तर आता कॉर्न, आलू आणि मटार घेतले आहे. तर कॉर्न आणि मटार हे मस्त मिक्सरला ओबडधोबड क्रश करू आणि बटाटा किसून घालायचा. तर हे सर्व साहित्य आपण आता क्रश करून घेऊया. त्याआधी हिरवी मिरची, अद्रक, तुम्ही मिरची तुमच्या तिखटनुसार घ्या, लागेल तशी. आमच्या घरात तिखट जास्त आवडतं त्याच्यामुळे मी मिरची जास्त घेतली आहे आणि अद्रक टाकला आहे. लसूण टाकायचा नाही, लसणाचा टेस्ट छान येत नाही, तर फक्त अद्रक आणि हिरवी मिरची. आता पराठ्यासाठी पीठ मळून घेऊया. तर मी घेतलं आहे गव्हाचे पीठ, एक चमचा डाळीचे पीठ टाकले आहे आणि थोडासा ओवा क्रश करून टाकला आहे. डाळीचे पीठ नक्की टाका, पराठा खूप छान बनतो. तर डाळीचे पीठ टाकायला विसरू नका आणि चवीनुसार मीठ. आता या सर्व साहित्यामध्ये एक चमचा आपण तेलाचे मोहन घालणार आहोत. तेलाचे मोहन घातल्यामुळे पराठा असा खमंग आणि खुसखुशीत होतो, तर तेलाचे मोहन नक्की टाका. आणि हे पीठ मस्त असं मळून घेऊया पाण्यामध्ये. जास्त घट्ट पण मळायचं नाही, जास्त पातळ पण मळायचं नाही. आपण चपातीला मळतो, चपातीला थोडं लूज मळतो, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे पराठा तुटला जात नाही, फाटला जात नाही, सारण बाहेर येत नाही. तर आपलं पीठ मस्त मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा आणि दहा पंधरा मिनिटे मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. आपण मस्त पराठ्याचं सारण बनवून घेऊया. तर तेल चांगलं गरम झालं का त्याच्यात टाकायचं जिरं आणि जे आपण हिरवी मिरची, अद्रक त्याचा ठेचा बनवून घेतला आहे तो मस्त तेलात परतून घ्यायचा एक दोन मिनिटासाठी, त्याचा कच्चेपणा जास्तोपर्यंत. ही सर्व प्रोसेस मीडियम फ्लेमवरच करायची, हाय फ्लेमवर करायची नाही. हाय फ्लेमवर केल्यावर लवकर मसाला हा जळला जातो, तर ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर आपला आता मस्त हिरवी मिरची, अद्रक दोन मिनिटासाठी परतून झालं आहे. आता याच्यात फाईन बारीक चॉप केलेला कांदा टाकूया. कांदा पण मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आणि लवकर परतण्यासाठी थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं. आता कांदा आणि हिरवी मिरची, अद्रक चांगलं परतलं गेलं आहे. आता बारीक केलेले कॉर्न आणि मटार मस्त टाकून परतून घेऊया. चांगलं सुक्कं हे सारण झालं पाहिजे आणि ओलसरपणा राहिला नाही पाहिजे याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये किसलेला बटाटा टाकायचा. बटाट्याच्या फोडी नाही टाकायच्या किंवा चुरून नाही टाकायचा, किसून टाकायचा, त्याच्यामुळे टेक्स्चर छान येतं. आता आपण सुके मसाले टाकूया टाकूया. हळद टाकली आहे, थोडीशी धना पावडर टाकायची आणि गरम मसाला. लाल तिखट मी टाकणार नाही, गरम मसाला. लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर टाकली तरी चालेल, काही हरकत नाही. मी हिरवी मिरची वापरली आहे जास्तीची, त्यामुळे मी नाही टाकणार. मीठ टाकायचं चवीनुसार आणि मस्त सुक्कं होस तोपर्यंत हे सारण मस्त कढईत परतून घ्यायचं. ओलसरपणा राहिला नाही पाहिजे सारणामध्ये. तर आपलं सारण बनवून तयार झालं आहे. आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचं, नंतर आपण याचे पराठे बनवायला घेणार आहोत. तर खूप छान हे पराठे बनतात, अगदी झटपट बनतात. हेच सारण तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवू शकता, फक्त कांदा घालायचा नाही. तर नक्की बनवून बघा. तर आता पिठाची एक लाटी घेतली आहे आणि मी तिला थोडेसं मीडियम लाटून घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी पारी बनवायची असेल, पुरणपोळीसाठी आपण बनवतो तशी तशी केली तरी चालेल, पण मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी अशा पद्धतीनेच पराठे नेहमी बनवते. तर थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं. सुक्कं पीठ याच्यासाठी टाकायचं की आपला पराठा हा फाटला तुटला जात नाही, मस्त सारण चौखडून पसरलं जातं. तर आपला उंडा मस्त बनून तयार झाला आहे. आता मस्त मीडियम साईजचा पराठा लाटून घेऊया. जास्त जाड पण लाटायचा नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सारण संपूर्ण पसरलं गेलं आहे आणि क्रश केल्यामुळे आपला पराठा फाटला बिटला नाही आहे. तर मी मस्त तव्यावर आता टाकून घेतला आहे पराठा. थोडं साईडनं फक्त सारण निघालेलं आहे, तर एवढं तर होणारच. तर आता मस्त तूप, तेल किंवा बटर तुम्हाला आवडत असेल ते लावून घ्या. मी तूप लावलेलं आहे. मस्त दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवर हा पराठा आपण मस्त भाजून घेऊया खरपून. खूप छान लागतो. मुले तर एका मिनिटात संपवतील, त्यांना कळणारसुद्धा नाही का हा मटर कॉर्न आलूचा पराठा आहे. तर खूप यम्मी बनतो, तर नक्की बनवून बघा. आपल्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.